कर्नाटकात महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्यानंतर सोलापुरात याचे पडसाद उमटले. बसवेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं घटनेचा निषेध करण्यात येऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं.
बाराव्या शतकातील जगातील पहिली संसद स्थापना करणारे क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याची काही समाजकंटकांनी विटंबना केली. ही घटना कर्नाटकातील भालकी इथं घडली असून या घटनेचे पडसाद महाराष्ट्रात उमटले आहेत. सोलापुरात महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे यांनी गौतम चौक येथील महात्मा बसवेश्वर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या घटनेचा निषेध केला. बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे यांच्या नेतृत्वाखाली निषेध नोंदवण्यात आला आणि याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं असून लवकरच आरोपींवर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली.
धिक्कार असो, धिक्कार असो. महात्मा बसवेश्वर महाराज की, महात्मा बसवेश्वर महाराज की. धिक्कार असो, धिक्कार असो.
पुतळ्याची विटंबना झालेलं आहे, तरी कर्नाटक स- सरकारने आजपर्यंत कुठल्याही त्यांच्यावर कारवाई केलेली नाही आणि सरकारने लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करावी. कारवाई जर नाही केलं तर आम्ही इथं ह्या <clears throat> Mahatma Basaveshwar circle येथे अमर उपोषणासाठी बसणार आहे आणि सरकारने त्वरित दखल घ्यावी ही सरकारला विनंती करत आहोत.
कर्नाटका राज्यातील बिदर जिल्ह्यातील भालकी तालुका येथील दाटी चिंचोली या गावी जे सतरा तारखे रोजी सतरा जानेवारी रोजी जे साखर कारखान्याच्या परिसरामध्ये जे महात्मा बसवेश्वरांचा पुतळा तेथील ग्रामस्थांनी उभा केलेला होता, या पूर्णाकृती पुतळ्याची अज्ञात समाजकंटकांकडून विटंबना झालेली आहे. अत्यंत निंदनीय अशी घटना आहे. या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही या ठिकाणी इथं जमलेलो आहोत.
यावेळी राजकुमार सारणे, पंडित जळकोटे, विरूपाक्ष चेवरे, सुभाष हत्तुरे, बसवराज पनशेट्टी, परमेश्वर माळगे, मयूर स्वामी, अनिल कुमार बिराजदार, तुकाराम मळेवाडी, विशाल पाटील, अजिंक्य उपिन, सचिन कोठाणे, सुभाष तोरणगी आदींसह बसवेश्वर प्रतिष्ठानचे पदाधिकारी आणि शिवा संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.